Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
समस्त भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की अयोध्या येथील प्रभू श्री राम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठा समारंभास एक वर्ष पूर्ण होत आहे. या प्रथम वर्धापन दिनानिमित्त जळगाव शहरातील पंचमुखी हनुमान मंदिरामागील गणेशवाडी परिसरातील दत्त मंदिराजवळ सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस तर रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कथेची वेळ दुपारी दोन ते पाच असून जास्तीत जास्त भाविक भक्तांनी कथेचा श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन या कथेचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते श्री संजय श्रीराम चौधरी उर्फ विठोबा, माजी नगरसेविका सौभाग्यवती मंगलाताई चौधरी तसेच गणेशवाडी पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांनी आवाहन केले आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या कथा श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.